कपाशीसाठी रासायनिक खतांची जेव्हा आपण मात्रा देणार आहोत तर कोरडवाहू आणि बागायती या दोन्ही बाबतीत मात्रा या वेगवेगळ्या आहेत. कोरडवाहूसाठी किंवा बागायतीसाठी पहिली मात्रा आपण जेव्हा देणार आहोत ती मात्रा ही लागवडीच्या वेळेलाच दिली गेली पाहिजे. म्हणजेच काय, तर लागवडीच्या वेळेला रेघोटीच्या मागे सरते बांधून पहिला Basal Dose दिला गेला पाहिजे. त्यानंतर एक आणि दोन महिन्याला फक्त नत्रयुक्त खतांचाच आपल्याला वापर करायचा आहे. आपल्याला या खतांचा वापर करताना Basal Dose किती द्यायचा आहे हे आपल्याला यासोबत या दिलेल्या तक्त्यामध्ये दिसत आहे. कोरडवाहूसाठीचे वेगवेगळे पर्याय आणि बागायतीसाठीचे विविध पर्याय या ठिकाणी दिले आहेत विविध बाजारात उपलब्ध असणाऱ्या ग्रेडच्या माध्यमातून. त्यानुरूप प्रति एकरी खतांची मात्रा तुम्हाला या तक्त्यात दिसत आहे. ही मात्रा दिल्यानंतर एक आणि दोन महिन्याला जेव्हा आपण नत्रयुक्त खतांचा वापर करणार आहोत, सर्व शेतकरी बंधूंना मला या ठिकाणी विनंती आहे की नत्रयुक्त खतांचा वापर करताना किंवा इतर अन्य कोणतेही खतं वापरताना कृपया खतं ही फेकून देऊ नयेत, उघड्यावर खतं टाकू नयेत. त्याकरिता खतं ही जमिनीमध्ये खोल पे पडली गेली पाहिजेत, मुळांच्या कक्षातच गेली पाहिजेत. आणि त्याकरिता खतं हे एक महिन्याला, दीड महिन्याला, दोन महिन्याला जेव्हा आपण खत देणार आहात त्यावेळेला वखर किंवा आंतरमशागत करताना वखर, डवरा याच्या मागं सरतं किंवा मोघं बांधून खतं पेरून दिली गेली पाहिजेत. Basal Dose देताना सरत्याद्वारे किंवा तिफणीद्वारेच पेरून दिला गेला पाहिजे. जेवढी खतांचं महत्त्व आपल्याला जमिनीमधून देणं आहे त्याचबरोबर विद्राव्य खतांचा वापर पिकांवरती करण्याची आवश्यकता आहे. त्याच्यामध्ये विविध विद्राव्य खतं बाजारात उपलब्ध आहेत. त्यामध्ये युरिया या विद्राव्य खताचा उपयोग पिकांच्या वाढीच्या अवस्थेत म्हणजे सरासरी तीस ते पंचेचाळीस दिवसाच्या काळामध्ये दहा लिटर पाण्यासाठी दोनशे ग्राम युरिया याचा वापर करायचा आहे. फुले लागण्याची वेळ सरासरी साठ ते सत्तर दिवसाच्या आसपास या काळामध्ये डी ए पी या खताचा वापर करायचा आहे. दहा लिटर पाण्यासाठी दोनशे ग्राम डी ए पी लागतं. त्याचं थोडंसं तासभर अगोदर विरघळून ठेवावं लागेल, लगेच विरघळत नाही ते. पीक वाढीच्या काळात सरासरी पंचेचाळीस ते पन्नास दिवसाच्या काळामध्ये आणि दुसरं पंच्याहत्तर ते ऐंशी दिवसाच्या आसपास ग्रेड दोन सूक्ष्म अन्नद्रव्यांचा वापर सरासरी पन्नास मिली प्रति दहा लिटर पाणी या प्रमाणामध्ये आपल्याला करता येईल. आणि लाल्याचा प्रादुर्भाव, लाल्या सदृश पानं लाल होण्याचा प्रादुर्भाव आपल्याला टाळायचा असेल तर बोंडे लागण्याच्या काळामध्ये आणि फुलांच्या काळामध्ये आपल्याला वीस ग्राम मॅग्नेशियम सल्फेट प्रति दहा लिटर पाणी या प्रमाणामध्ये फवारणीतून आपल्याला या विद्राव्य खतांचा वापर करता येईल.